आणि आता बातमी पुणेकरांसाठी अतिशय महत्त्वाची आहे, कारण झिका विषाणूची लागण झालेल्या दोन ज्येष्ठ नागरिकांचा पुण्यामध्ये मृत्यू झालाय. पण दोघांनाही हृदय आणि यकृताचे आजार होते. महापालिकेच्या आरोग्य विभागानं पुढील विश्लेषणासाठी नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजीला पत्र लिहिल्याचं कळतंय. रविवारी झिकाचे आणखी आठ रुग्ण आढळले आहेत. शहरातील एकूण रुग्णांची संख्या ही पंचेचाळीस वर पोहोचली आहे. प्रशासन देखील अलर्ट मोडवर आलंय. प्रशासनाकडून काळजी घेण्याचं आवाहनही केलं जात आहे. झिका विषाणूची लागण झालेल्या दोन ज्येष्ठ नागरिकांचा पुण्यात मृत्यू झालाय, पण दोघांनाही हृदय आणि यकृताचे आजार असल्याचं कळतं. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी. राहुल,
आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे या दोघांचाही झिकामुळेच मृत्यू झाला आहे का ह्याबद्दलची तपासणी करण्यासाठी महानगरपालिकेच्या आरोग्य विभागानं नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरॉलॉजीला एक पत्र लिहिलेलं आहे. कारण ह्या दोघांचा जे एकाहत्तर वर्षाचे आहेत आणि जे दुसरे त्याच वयाचे आहेत साधारणपणे, तर या दोघांचाही मृत्यू हा त्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांना झिकाची बाधा झाल्याचं लक्षात आलेलं होतं आणि त्यांना आपण कोमॉर्बिडिटी म्हणतो, अशी स्थिती त्यांची आधीच होती. त्यामुळे त्याच्यामुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे की झिकामुळे झालेला आहे हे अधिकृतपणे सांगता येणार नाही, पण झिका आणि इतर गुंतागुंतीमुळे त्यांचा मृत्यू झालेला असावा असा प्राथमिक अंदाज असल्यामुळं महानगरपालिकेनं नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरॉलॉजीला पत्र लिहिलं आहे. त्यानंतर अधिकृतपणे म्हणता येईल. पण आपण हे म्हणू शकतो की पुण्यामध्ये झिका रुग्णांची संख्या निश्चितपणे वाढते आहे. काल सुद्धा मृत्यूच्या संख्या रुग्णांच्या संख्येमध्ये बऱ्यापैकी वाढ झालेली आहे आणि शहरातली एकूण रुग्णांची संख्या ही पंचेचाळीस वरती पोहोचलेली आहे. पण कुणीही घाबरून जाण्यासारखी स्थिती नाही आहे. परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणामध्ये आहे. गरोदर मातांची तपासणी केली जात आहे आणि कुठेही मोठ्या प्रमाणामध्ये रुग्णसंख्या वाढते आहे आणि रुग्ण त्यांच्या आरोग्यविषयक गुंतागुंतीची समस्या तयार होते आहे अशी स्थिती नाहीये. पण दोघांचा मृत्यू झाल्यामुळं काळजी म्हणून त्या दोघांचे अहवाल मागवले गेले आहेत.
निश्चितच त्यामुळे प्रशासनाकडून देखील काळजी घेण्याचं आवाहन केलं जात आहे. तुर्तास राहुल, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.